नमस्कार, Ruchira Delicious Food आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सध्या पावसाळा आहे, बाहेर मस्त पाऊस पडत आहे, तर आज आपण पोह्यापासून चटपटीत असा पदार्थ तयार करणार आहोत. एक वाटी जाड कांदे पोहेचे पोहे घेतलेले आहेत, ते या बाउलमध्ये काढून घेते. पोहे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. पोहे स्वच्छ धुतलेले आहेत, त्यामध्ये पाणी घालून 5 मिनिट हे पोहे आपल्याला भिजवून घ्यायचे. पोहे भिजायला घालून 5 मिनिट झालेले आहेत. पहा, एकदम चांगले भिजलेले आहेत. पोहे खूप जाड असतील तर भिजण्यासाठी वेळ देखील लागू शकतो. यातील पाणी काढून घ्यायचं. पाणी नितळण्यासाठी दुसऱ्या टोपल्यामध्ये चाळणी ठेवून घ्यायची आहे. पोह्यामधलं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. हे पोहे आता या ताटामध्ये घेत आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. लहान 1 चमचा धने व जिरे याची पूड. आता एकदम याचा मळून लगदा तयार करायचा आहे. जसं आपण कणिक मळून घेतो तसे हे पोह्याचं पीठ आपल्याला तयार करायचं आहे. एकदम मऊसर पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ दुसऱ्या बाउलमध्ये ठेवून घेतलेलं आहे, त्यावर झाकून घेऊया. अर्धी वाटी मुगाची डाळ मी भिजत घालून 30 मिनिट झालेले आहेत. या भिजवलेल्या डाळीची आपल्याला मोकळी उसळ करून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. गॅस चालू करून घेतला आहे. त्यात 1 ते 1.5 चमचा तेल घालून घेऊ. तेल गरम झालंय, त्यामध्ये लहान 1 चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडत आहे, त्यामध्ये आता छोटा 1 चमचा जिरे घालून घेऊ. वाटलेला लसूण तेलामध्ये परतून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे. डाळीतलं थोडंसं पाणी काढून आता ही डाळ यामध्ये घालून घ्यायची. मुगाची सुकी उसळ करायची म्हणून यातील 1 वाटी पाणी मी काढून घेतलेलं आहे. यामध्ये आता हळद घालून घेऊ. 1 चमचा तिखट, छोटा 1 चमचा काळा मसाला, तिखट मसाला डाळीमध्ये मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा सेंदो मीठ घालून घेत आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. स्लो फ्लेमवर आपल्याला एकदम खमंग अशी उसळ तयार करून घ्यायची. यातील सगळं पाणी आटवून घ्यायचं. डाळ अजून थोडी मऊ करू. ती हे काढलेलं थोडंसं पाणी यामध्ये घालून घेत आहे. उसळ शिजत आलेली आहे, पाणी देखील आटत आहे. यात आता 2 चमचा बेसन घालायचे. एकदम मोकळी होण्यासाठी उसळ यात बेसन घालून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर घालू. अर्धा चमचा आमचूर पावडर घालून घेत आहे. आमचूर पावडरमुळे चव चांगली येते, चटपटीत अशी उसळ लागते. ते एकदम सुकी झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. ही उसळ आता आपण थंड करून घेऊया. मुगाची उसळ थंड झालेली आहे, ती एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. आपण हे तयार केलेलं पोह्याचं पीठ देखील आहे. हाताला थोडंसं तेल लावून घेऊ. पिठातून थोडासा गोळा घ्यायचा. पोहे व मुगाची चटपटीत अशी कचोरी करायची. हातावरच याची पाती तयार करून घेऊ. यामध्ये 1 चमचाभर तयार केलेली उसळ घालून घेत आहे.
पूर्ण हे असं तोंड बंद करायचं. कचोरी करायची आपल्याला, त्यासाठी थोडंसं याच्यावर प्रेस करून घ्यायचं, असं चप्पट करून घ्यायचं. या प्लेटमध्ये ठेवून घेत आहे. अशा छोट्या छोट्या आकाराची आपल्याला कचोरी करून घ्यायची आहे. कचोऱ्या बनवून झालेल्या आहेत. ह्या कचोरी आता आपण तळून घेऊया. एका पॅनमध्ये कचोरी तळण्यासाठी स्लो गॅसवर तेल ठेवलेलं आहे. कचोरी सोबत खाण्यासाठी चटपटीत चटणी करायची आहे, त्यासाठी दुसऱ्या गॅसवर पॅन ठेवला आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊ. तेल गरम झालं, त्यात 1 चमचा हरभऱ्याची डाळ घालून घ्यायची. गॅसची फ्लेम स्लो करून डाळ तेलामध्ये तळून घेऊया. 1 चमचा उडीद डाळ घालून घेऊ, ती देखील तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायची आहे. 5 लसूण पाकळ्या, 2 छोट्या आकाराचे कांदे चिरले होते ते देखील घालून घेऊ. कांदा तेलामध्ये परतून घेऊया. खूप लालसर करायचा नाहीये, थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. 2 टोमॅटो चिरून घेतले ते देखील घालून घेऊ. टोमॅटो कांदा तेलामध्ये चांगला मऊसर करून घ्यायचा आहे. यात कढीपत्ता देखील घालून घेऊया. थोडीशी कोथिंबीर, बॅडगी मिरचीचे 2-3 तुकडे, चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम स्लो ठेवायचे. वर झाकण ठेवून वाफवून घेऊयात. झाकण काढून घेऊया. कांदा टोमॅटो थोडासा मऊ होत आलेला आहे. खूप मऊसर करायचं नाहीये, चटणीसाठी आपल्याला असाच अर्धा कच्चा करायचा आहे. गॅस बंद करून घेऊ. हे थंड झाल्यानंतर याची आपल्याला मिक्सरवर चटणी करून घ्यायची. कचोरी तळण्यासाठी तेल जे ठेवलं होतं ते चांगलं गरम झालेलं आहे. अगदी स्लो फ्लेमवरच याला गरम करून घेतलेलं आहे. अशा या गरम तेलामध्ये आता आपण कचोरी घालून घेऊया. कचोरी घातल्या घातल्या त्याला हलवायचं नाहीये, अगदी 1 मिनिटांनी त्याला वर तेल टाकायचं, असं बाजू पलटून घेऊ. तेलामध्ये उलट सुलट करून चोहो बाजूनी त्याला लालसर रंगावर तळून घ्यायचंय. पहा, कचोरी लालसर झालेली आहे. ह्या 3 कचोऱ्या तळण्यासाठी आपल्याला स्लो फ्लेमवर 4 मिनिट लागलेले आहे. मस्त कुरकुरीत झालेली आहे, काढून घेऊया. नेहमी आपण व नाश्त्याला कांदे पोहे तर खातोच, परंतु पोह्याची पौष्टिक अशी आपण कचोरी खाऊ शकतो. काढून घेऊया. सर्व कचोऱ्या तळून घेऊया. कांदा टोमॅटो देखील थंड झालेला आहे. कचोऱ्या तळून होईपर्यंत आपण चटणी करून घेऊया. यामध्ये छोटा 1 चमचा साखर घालून घ्यायची. आंबट गोड चटणी एकदम चांगली लागते चवीला. भांडं धुतलेलं पाणी आहे ते 2 चमचा पाणी घालून घेऊया. मिक्सरवर एकदम बारीक चटणी तयार करून घेऊया. आंबट गोड चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. फक्त पोह्यापासून केलेली एकदम कुरकुरीत अशी कचोरी झालेली आहे. यामध्ये सोडा वापरलेला नाहीये तरी देखील एकदम खुसखुशीत आहे.
मस्त चटणीसोबत कचोरी खाऊया. ही अशी पोह्याची कचोरी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर करा. जर तुम्ही चॅनल प्रथमच पाहत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.